नमस्कार, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कलश मोतीची नवीन प्रकारची महिरप बनवणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य: पांढरे मोती, रंगीत मोती, दोघंही 6 नंबरचे मोती आहे, नायलॉन धागा, कात्री, सुई आणि ज्वेलरीचा दोरा. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, सुई घेतलेली आहे. सुईमध्ये हा असा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे आणि 6 पांढरे मोती धाग्यात ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला ह्याचा गोल बनवायचा आहे. हे 6 मोती ओवून घेतलेले आहे आणि आता त्याचा आपण गोल बनवून घेणार आहे. ही जी गाठ आहे, गाठीजवळचा हा जो मोती आहे त्याच्यातून आपण सुई अशी बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. पहा, हा असा आपला गोल इथे तयार झाला. आता आपण प्रत्येक मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ, म्हणजे आपला मोत्यांचा गोल व्यवस्थित असा तयार होतो. तुम्ही कुठलेही कलर इथे वापरू शकतात आणि ही महिरप बनवू शकतात. मी गुलाबी कलर घेतलेला आहे. तुम्ही 5 नंबरच्या मोत्यांमध्ये सुद्धा ही रांगोळी बनवू शकता, कलश महिरप. आता आपण हा गोल बनवून घेतलेला आहे आणि सगळ्या मोत्यातून सुई काढून ह्या मधल्या मोत्यातून सुई बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला असे 6-6 मोत्यांचे कलशाच्या मापाचे महिरप बनवायची आहे. आता आपण 5-5 मोती धाग्यातून 6-6 मोत्यांचे गोल बनवू. आता मी धाग्यात 5 मोती ओवून घेते. हे 5 मोती मी ओवून घेतले पहा. आणि हा जो मधला मोती आहे ज्याच्यातून आपण सुई बाहेर काढली, हा मधला मोती, हे वरचे 2 मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. आता आपल्याला ह्या मधल्या मोत्यातून सुई अशी वरती बाहेर काढायची आहे, धागा ओढून घ्यायचा आहे आणि नंतर हे जे वरचे 2 मोती आहे ह्याच्यातून सुई आपल्याला समोरच्या दिशेने अशी बाहेर काढायची. ही अशी सुई काढल्यानंतर आपले हे 2 गोल इथे तयार झाले. आता परत आपण धाग्यामध्ये 5 मोती ओवून घेऊ. हे पहा, हे 5 मोती ओवून घेतले आणि ह्यामधल्या मोत्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत हे वरचे जे 2 मोती आहे त्याच्यातून समोरच्या दिशेने सुई अशी बाहेर काढायची. आता तुमच्या हे गोल लक्षात आलेच असतील. हे पहा, माझी ही एवढी पट्टी इथे तयार झालेली आहे. कलशाच्या मापाचीच पट्टी करायची आपल्याला. तुम्ही 19, 22 जसं तुमचा कलश असेल, तांब्या असेल तसे तुम्ही हे गोलाची पट्टी बनवून महिरप बनवू शकतात. आता पहा, माझी ही इथे पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे खाली लटकन करायचे. लटकन आपल्याला वेगळ्या प्रकारचे करायचे, ते असे लांब असे नाही करायचे आहे, वेगळे लटकन आपल्याला इथे करायचे आहे. आता मी ही सुई घेतलेली आहे. सुईमध्ये मी ज्वेलरीचा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता पहा, हा जो गोल आहे ह्या गोलातले हे जे 2 मोती आहे त्याच्यातून सुई, ह्या 2 मोत्यांच्या मध्ये सुई आपल्याला बाहेर काढायची. अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. धागा ओढून घेतल्यानंतर काय करायचं मित्रमैत्रिणींनो, पहा आपला हा धागा एकदम नाजूक आणि बारीक असतो. त्याच्याकरता आपण काय करणार तर अशी ह्या गोलातून सुई बाहेर काढायची. ह्या गोलातून सुई बाहेर काढून घेतल्यानंतर हा धागा असा दुहेरी असा हातात पकडून सुई त्या गोलातून बाहेर आपण गाठ पाडतो ना तशी सुई बाहेर काढायची आणि इथे हा धागा ओढून अशी गाठ पाडायची. म्हणजे आपली ही जी खालची डिझाईन बनते ना ती व्यवस्थित अशी होते, सैल अशी होत नाही. आता पहा, आता आपल्याला धाग्यामध्ये एक पांढरा मोती, एक रंगीत मोती, 4-8 पांढरे मोती आता आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, तुम्ही कुठलेही कलर वापरून ही महिरप बनवू शकतात. मी गुलाबी कलर घेतलेला आहे. हे पहा, हे 8 मोती आपण आता इथे पांढरे ओवून घेतले. हे 8 पांढरे मोती आणि 3 रंगीत मोती असे आपण एकूण किती 8 आणि 3 11 12 13 मोती धाग्यामध्ये ओवून घेतलेत. पहा, एक पांढरा, एक रंगीत, 8 पांढरे आणि 3 रंगीत. आता आपल्याला हे 3 रंगीत मोती बाजूला करून त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई वरती बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे ह्या एका वरच्या पांढऱ्या मोत्यातून.
ही अशी सुई बाहेर काढून घेतली. धागा अगदी हळूच बाहेर ओढून घ्यायचा आहे, नाहीतर ह्या धाग्याचा गुंता होण्याचा जास्त शक्यता असते. हे पहा, आता आपण इकडे सुई काढून घेतलेली. आता हे 8 मोती, इकडे सुद्धा आपल्याला 8 मोती ओवून घ्यायचे आहेत. 8 पांढरे मोती आपण परत धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. इथला एक मोती आणि 7 मोती असे 8 मोती आपल्या धाग्यामध्ये आहेत. पहा, हे 8 मोती आपण ओवून घेतले आणि हा जो रंगीत मोती आपण ओवला, हा रंगीत आणि हा पांढरा, सुरुवातीला आपण हे 2 मोती ओवून घेतले, त्याच्यानंतर हे 8 पांढरे मोती ओवले. तर आता आपण इकडे 8 पांढरे मोती ओवून घेतलेले आहे. आता हा एक रंगीत मोती आणि त्याच्यावरचा एक पांढरा मोती अशी सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. इथे आपली एक पाकळी तयार झाली. आता आपल्याला पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढायची. तर आपण इथून हा एक मोती आणि हा एक मोती अशी सुई बाहेर काढली. पहा, अशी सुई बाहेर काढल्यानंतर परत पहा, आता आपण इथून सुई काढली ह्या 2 मोत्यांच्या मध्ये. आता आपल्याला इथे परत ह्या गोलातून सुई अशी बाहेर काढायची आहे. हे धागा असा पकडायचा आहे आणि इथे आपल्याला गाठ द्यायची. प्रत्येक वेळेस पाकळी तयार करताना आपण इथे गाठ द्यायची, म्हणजे आपली मोत्याची पाकळीची विण चांगली तयार होते. आता आपण परत एक पांढरा मोती, एक रंगीत मोती आणि 8 पांढरे मोती धाग्यात ओवून घेऊ. नाही, हे पहा, आता आपण 8 मोती इकडे ओवायचे. इथे 2 मोती ओवून घेतले आणि त्याच्या खाली आपण 3 पांढरे मोती ओवून घेतले. इकडे सुद्धा आपल्याला 8 मोती ओवायचे. ते कसे पहा, आता आपण ही पाकळी केलेली आहे. आता एक पांढरा, एक रंगीत, 3 पांढरे असे मोती आपण ओवून घेतले. आता ही जी पाकळी आपण तयार केली त्या पाकळीतल्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. 1 2 3 4, ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई आपल्याला अशी बाहेर काढायची आहे. धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, ही अशी पाकळी इथे आपली तयार होते. आता परत आपण हे 4 मोती आणि परत 4 मोती असे 8 मोती धाग्यामध्ये आपले ओवून घेणार आहे. आधीचे आपले 4 मोती आणि हे 4 मोती आणि परत 3 रंगीत मोती आपण धाग्यात ओवून घेऊ.
हे पहा, हे 1 2 3 4, 1 2 3 4. परत आपण 3 रंगीत मोती धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, हे 3 रंगीत मोती ओवून घेतल्यानंतर हे ओलेले जे रंगीत मोती आहे ते साईडला करायचे आणि त्याच्यावरचा हा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढायची, धागा ओढून घ्यायचा. हे पहा, अशी आपली ही त्रिकूट डिझाईन तयार होते मोत्याची. आता इथे हे 8 मोती ओले, इकडे पण आपल्याला 8 मोती व्हायचे, त्याच्यातला हा एक मोती आहे. 7 मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेणार आहे. पहा, डिझाईन एकदम सुंदर आहे, नाजूक आहे, करून पहा आणि कॉमेंट्सद्वारे मला कळवा तुम्हाला माझ्या शिकवण्याची पद्धत आवडली की नाही आणि डिझाईन आवडली की नाही. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. हे 8 मोती आपण इकडे ओवून घेतले. आता परत हा एक रंगीत मोती आणि हा पांढरा मोती, ह्याच्यातून सुई आपल्याला परत बाहेर काढायची. ही अशी सुई बाहेर काढली. परत आता आपण पुढच्या 2 मोत्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा ओढून घ्यायचा आणि परत इथे एक पांढरा एक रंगीत असे मोती ओवून घ्यायचे. एवढी हे आता तुम्ही जितकी महिरप बनवाल तशी ही महिरप बनवा. तुम्ही जेवढे तुम्हाला गोल करायचे तेवढे गोल करून महिरप बनवा. हे पहा, माझी ही महिरप इथे एवढी झालेली आहे. आता मी तुम्हाला पुढचा भाग दाखवते, शेवटचा भाग. हे पहा, आता मी ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली, इथे गाठ पाडून घेतलेली आहे. धाग्या 2 मोत्यांच्या मध्ये धागा काढून पहा, ही अशी गाठ पाडून घेतलेली आहे. ही माझी महिरप मला द्यायची आहे. आणि आता संक्रांतीकरता आपल्याला महिरप कराव्याच लागणार आहे, त्याच्याकरता मी ह्या महिरप तयार ठेवते. ऑर्डर आलेली आहे, त्या महिरप मला द्यायच्या आहे. त्याच्याकरता मी जसे जसे महिरप तयार करते तसे तसे व्हिडिओ तुमच्या पुढे आणण्याचा प्रयत्न करते. आता आपण ही शेवटची करणार आहे. पहा पाकळी, आता इथे एक पांढरा मोती, एक रंगीत मोती, परत 3 पांढरे मोती, अशा प्रकारे आपली ही कलश महिरप इथे होत आलेली आहे. हे 3 पांढरे मोती ओवून घेतल्यानंतर 1 2 3 4 ह्या 4 नंबरच्या मोत्यातून सुई बाहेर काढायची. ह्या पाकळीतला 4 नंबरचा मोती 1 2 3 4 ह्याच्यातून सुई आपल्याला खाली बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला आणि आता परत आपण 4 मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. सुंदर अशी डिझाईन आपली इथे तयार झालेली आहे. हे 4 मोती ओवून घेतले. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि परत इथे आपल्याला 3 रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. हे 3 रंगीत मोती ओवल्यानंतर परत हा जो वरचा पांढरा मोती आहे हे 3 रंगीत मोती साईडला करून ह्या वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा ओढून घेतला. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झाली पहा. आणि आता परत इथे आपण 4 मोती धाग्यात ओवून घेऊ. हे 4 पांढरे मोती हे ओवायचे, परत 4 पांढरे असे एकूण 8 मोती आपल्याला धाग्यात ओवून घ्यायचे. इकडे इथे आपला 1 2 3 4 हे 8 मोती ओवून घेतले. आणि ही जी पाकळी केली आपण त्याच्यातले हे 2 मोती वरचे रंगीत आणि पांढरे ह्याच्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशा प्रकारे आपली ही कलश महिरप इथे तयार झालेली आहे. आता आपण ह्या मोत्यातनं 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढून घेतली. वरती मी फुलांच्या हाराचा दोरा साईडला बांधलेला आहे कलशाला बांधण्याकरता. हे पहा, ही पाकळी तयार झाली आपली इथे. आणि आता आपण ह्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेऊ. ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा. पहा, ही अशी आपली इथे ही डिझाईन तयार झाली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. आता इथे आपण गाठ पाडून घेणार आहे. हे पहा, मी इथे गाठ पाडून घेतलेली आहे आणि उरलेला धागा कात्रीने कापून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला हे पहा, सुंदर अशी कलश महिरप आपली इथे झालेली आहे. पहा, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.